प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो न लावल्यानं बारामतीमध्ये संताप, आंबेडकरी अनुयायांमध्ये संतापाची लाट. बारामती नगरपालिकेसमोर आंबेडकरी अनुयायांचं निषेध आंदोलन, मुख्याधिकारी नगराध्यक्षांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. बारामती शहरामध्ये आज एक तीव्र आंदोलन पाहायला मिळालं. काल सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त बारामती नगर परिषदेमध्ये महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मात्र यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा न ठेवल्यानं आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. या प्रकाराविरोधात आज बारामती नगरपालिकेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा हातात घेत आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध नोंदविण्यात आला. बाबासाहेबांचा अपमान सहन केला जाणार नाही, संविधानाचा सन्मान करा अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. प्रजासत्ताक दिनासारख्या राष्ट्रीय सणाच्या दिवशी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला डावलण्यात आल्यानं हा वाद अधिक तीव्र झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते सहभागी झाले होते. या संपूर्ण घटनेवर नगरपालिकेचे अधिकारी काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
मी आल्यानंतर ते ध्वजारोहण सुरू व्हायच्या अगोदरच मी नगराध्यक्षांना सांगितलं की इथं एकच फोटो लावलेला आहे, तुम्ही आणा फोटो आणि लावा बाबासाहेबांचा. त्यावरती नगराध्यक्षांनी मला काय प्रोटोकॉल बघावा लागेल, प्रथा हीच आहे. आता रूढीन प्रथा तुम्ही जर आम्हाला सांगत असाल तर मग अवघड झालं ना. आणि परिपत्रक असताना तुम्ही उद्देशिकाचं वाचन का नाही केलं? उद्देशिकाचं वाचन केलं नाही. नंतर मी मग हिथं हिथं त्याच्यावर आक्षेप घेतला. आक्षेप घेतल्यानंतर कालच ध्वजारोहण न होता म्हणजे जे भारतीय संविधानात जी राष्ट्रध्वजाची आचारसंहिता आहे त्याचासुद्धा ही केलेला आहे आचारसंहिता. एक तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजेत. राष्ट्रध्वज फडकलाच नाही तोपर्यंतच नगराध्यक्ष सलामी देतोय आणि नगराध्यक्षाला एवढी घाई कशाची आहे? नगराध्यक्ष लगेच सलामी द्यायला आहे. काल त्यांनी राष्ट्रध्वजाचा अवमान केला, भारतीय संविधानाच्या शिल्पकारांचा अवमान केलेला आहे. हे हिथं तर लावला नाही, ते उद्देशिकेचं वाचन केलं नाही आणि हे जातीय मानसिकतेतून करतोय. वारंवार ते जातीय चुका करणार तर आम्ही सोडणार नाही ना. मान बा बहुजन समाज पार्टीच्या नगरसेविकेने का म्हणजे संघमित्रा चौधरीनं कालच तक्रार केलेली आहे, त्याची तक्रार केली आम्ही रा कलेक्टर साहेबांकडे, ईमेलने तिने तक्रार केलेली आहे. त्याच्यावर निश्चितपणे ह्यांच्यावरती ह्यांना सुट्टी देणार नाही. आता तुम्ही जर तुम्हाला हलक्यात घेत असाल तर हलक्यात घेऊ नये. आणि जंग जंग पछाडलंय, एक फक्त एकच आत्ता हत्ती आलाय, बाबासाहेबाचा निळा झेंडा हत्ती एकच आतमध्ये आलाय. येतील ना अजून. तुम्ही तिथं अडवाईसाठी काय काय केलंय? दोघं पवार एकत्र का झाली तर निळ्या झेंड्यासाठी एकत्र झालेत. निळ्या झेंड्याचा एकच नगरसेवक आहे, कारण काल जे खापरे होते खापऱ्यांनी काहीच बोलले नाहीत. मी त्या खापऱ्यांना सांगतोय की बाबा असं असं झालंय, ते बाहेर आल्यावर म्हणतात नाही चुकीचं आहे, आणि चुकीचं आहे तर मग तिथं का बोलला का नाही? आज ज्यावेळी मी नगराध्यक्षाची निवडणूक लढवली, आठ बौद्ध नगरसेवक आहेत, बारा दलितांना नगरसेवक केलंय, एक अकराच्या अकरा जणांची तोंड शिवली होती. एकटी बहुजन समाज पार्टीची नगरसेविका तिथं बोलत होती, बाकीची कोण बोलली नाहीत. म्हणजे जी राजकीय आरक्षण आहे त्या राजकीय आरक्षणातून हे सिद्ध होत आहे की ते सगळे चमचे दलाल भडवे आहेत आणि त्यांच्या बापाचं नाव मोहनदास करमचंद गांधी आहे. जन्मस्थान येरवडा, जन्मतारीख म्हणजे त्यांचा बड्डे चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसच्या पैदाशी गप बातल्या होत्या सगळ्या. त्यात ना एकोणतीस महापुरुष आहेत, पूर्वी सात होते, सात नंतर प दोन दोन हजार पंधराला एकोणतीस झालेत आणि एकोणतीस महापुरुषापैकी बरं काल सव्वीस जानेवारी होती ना रिपब्लिक डे, संविधान लागू झालंय. म्हणजे संविधान लिहिलं बाबासाहेबांनी, बाबासाहेबांचा फोटो लावत नाही तुम्ही, उद्देशिका वाचत नाही, हे जातीय द्वेषातून करताय नाही तर काय, हा मनुवाद आहे आणि ह्या मनुवादाच्या विरोधातच आम्ही सगळे. काल तक्रार केली ना कलेक्टरकडे, बहुजन समाज पार्टीच्या नगरसेविकेने तक्रार केलेली आहे आणि ना कलेक्टरने आता त्याच्यावरती ॲक्शन कलेक्टर घेतील, कलेक्टरने नाही घेतलं तर पोरगी वकील आहे माझी, कोर्टात बी लढू की, कोर्टात तुम्हाला लढा, आम्ही कोर्टात ही लढाई लढू, रस्त्यावरची इथं रस्त्यावरची लढाई आज लढतोय. तुम्ही जर असं करणार असाल, ह्या नगराध्यक्ष एक नंबरचा जातीवाद आहे. ह्याने ज्यावेळेस बारामतीत मराठा मोर्चा होता, मराठ्यांच्या मिटिंगमध्ये या सचिन सातवाने सांगितलं आंबेडकर पुतळ्याला जायचं नाही, आणि मग आता ते निवडणूक होती तेव्हा तू गळ्यात तुझ्या निळत होतं की कपाळाला निळ, तू फार असा सांगत होती त्याची कार्यकर्ते की ह्याला फडला तर ह्यो नि निळा आहे. काय आईने निळ खाल्ली होती वय तुम्ही निळा असायला, आम्ही लाल आईन. निवडणुकीत तुम्ही निळ होताय आणि निवडणूक झाली की बाबासाहेब निळा झेंडा गायब होता. अहो जे निवडून आली त्यांना निळ निळ लावायची परवानगी नाही, गुलाल लावून तिथं आलती. एकटी बहुजन समाज पार्टीच्या मिरवणुकीतच निळ होती. मग या खापऱ्यांना बी कळायला पाहिजे आणि हे ज्यांची खापऱ्यांचे जे मालक आहेत या मालकांना बी धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
देशात संविधानाचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा होत असताना नगरपालिकेला शासनाने परिपत्रक काढून सांगितलेलं आहे की संविधानाचा अमृत महोत्सव दहा कलमी दिलेले आहेत, कुठले कुठले कार्यक्रम घ्यायचे. नगरपालिकेला सांगितलेलं असताना संविधान अमृत महोत्सवाचा कार्यक्रम एकही कार्यक्रम या पंकज भुसेंनी मुख्य अधिकाऱ्यांनी घेतलेला नसून सव्वीस जानेवारी लोकशाही गणतंत्र दिनी यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाकारला. काही कार्यकर्त्यांनी संघमित्रांनी त्यांना सांगितलं की फोटो तिथं लावा, तर त्यांनी सांगितलं की ही परंपरा नाहीये. म्हणजे रूढीचा आणि परंपरेचं पालन करणारे हे नगराध्यक्ष आणि सीओ हे आपणास दिसून येतात. शासन परिपत्रक आहे की भारतीय संविधानाची प्रियांबल वाचून सव्वीस जानेवारी साजरी करायची, कारण संविधान जर नसतं तर पंधरा ऑगस्ट देखील नसता आणि सव्वीस जानेवारी देखील नसती, कारण सव्वीस जानेवारीच्या दिवशी इंडिया इंडिपेंडन्स ऍक्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे स्वातंत्र्य हे संविधानामुळे आहे आणि भारत हा प्रजासत्ताक गणतंत्र लोकशाही हे पण संविधानामुळे आहे. आणि त्या संविधानाला आणि त्या संविधान निर्मात्याला म्हणजे संविधान सभेने ज्यांना घटनाकार म्हणलं होतं, संविधान सभेने ज्यांना भारतीय राष्ट्रीय भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणलं होतं, ज्यांना या राष्ट्राचे निर्माते म्हणलं होतं संविधान सभेने, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे नाकारणारे कोण? म्हणजे मनुवाद आणि जातीवाद या पंकज भुसेच्या आणि नगराध्यक्ष सचिन सातवच्या मनामध्ये डोक्यामध्ये सर्रास भरलेला आहे. आणि त्याचाच निषेध म्हणून आम्ही आज त्यांना जागी यावी की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सहाशे पन सहाशे पन्नासच्या पुढे संस्थानं भारतात होती, त्या विविध जाती होती, विविध धर्म होते, विविध पंथ होते, विविध भूभाग होता. या सर्व भूभागाला, या सर्व डायव्हर्सिटीजला हार्मोनाइज करून भारतीय संविधान परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलं. त्याची आठवण, त्याची शिकवण या जातीवादी लोकांना, मनुवादी लोकांना करून देण्यासाठी आम्ही इथं आंदोलन करत आहोत. नुसतं आंदोलनच करत नाही तर आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही घोषणा करत आहोत की जातीवाद मुर्दाबाद, मनुवाद मुर्दाबाद, सचिन सातव मुर्दाबाद आणि पंकज भुसे मुर्दाबाद.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाकारून त्या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचं काम इथले नगर अध्यक्ष आणि मुख्य अधिकारी यांनी केल्यामुळे आज बारामती नगर परिषदेच्या समोर सर्व पक्षीयांच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही हे निषेध आंदोलन आयोजित केलं होतं. निषेध आंदोलन आयोजित करण्याचं कारण कारण म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथंग परिश्रम करून या ठिकाणी भारतीय संविधान निर्माण केलं आणि या देशाला सुपूर्त केलं.
आणि देशाला सुपूर्द केल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान अंमलात आलं आणि हे संविधान अंमलात आलेलं असताना ज्या भारतीय संविधान निर्मात्यांनी हे संविधान लिहिलं त्या संविधान निर्मात्यांचा फोटो नाकारून या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करणं हे अति-, अतिशय निंदनीय गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही सर्व पक्षीयांच्या वतीने या ठिकाणी आज हे निषेध आंदोलन या ठिकाणी केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये नगरसेवकांना देखील आमची विनंती आहे की या सभागृहामध्ये या ठिकाणी या घटनेचा जाहीर असा निषेध त्यांनी करावा आणि ही घटना रेकॉर्डवरती घ्यावी, जेणेकरून पुढच्या पिढीला देखील कळेल की या वेळेचे नगर अध्यक्ष, नगर मुख्य अधिकारी हे किती जातीवादी मानसिकतेचे लोक आहेत आणि यांना या घटनेचा या ठिकाणी आम्ही जाब विचारणार आहोत. जोपर्यंत हे माफी मागणार नाहीत तोपर्यंत हा लढा आम्ही चालू ठेवणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब. काल जेव्हा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम नगरपालिकेच्या आवारामध्ये साजरा करायचा साजरा करत होते तेव्हा मी मीही तिथे उपस्थित होते आणि जे कार्यक्रमाची जी वेळ होती त्याला पाच मिनिट होते तेव्हाच आम्ही त्यांना सांगितलं होतं की महात्मा गांधींचा फोटो आहे तिथे, ते ठीक आहे, पण तिथं बाबासाहेबांचा फोटो का नाही किंवा लावावा तुम्ही, कारण की आज प्रजासत्ताक दिन आहे आणि आज संविधानाचा दिवस आहे आणि बाबासाहेब हे संविधान निर्माते आहेत. परंतु त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की असाच प्रोटोकॉल आहे किंवा अशीच परंपरा आहे म्हणून आम्ही ते तसंच ठेवणार आहे. त्याच्यामुळे मला त्यांना इतकंच सांगायचं आहे की देशात कोणताच असा प्रोटोकॉल नाहीये ज्याच्यात बाबासाहेबांचा फोटो कोणत्याही शासकीय कार्यक्रमात किंवा कोणत्याही शासकीय ऑफिसमध्ये लावायचा नाही असं सांगितलंय. शिवाय त्यांचं हे नेहमीच झालंय की ते लोक नेहमी बाबासाहेबांवरती द्वेष दाखवतात. जेव्हा संविधान बनत होतं त्या तेव्हा देखील बाबासाहेबांवरती द्वेष होता. त्यांना असं सांगितलं गेलं होतं की आंबेडकरांसाठी या या संविधान सभेची दरवाजेच काय त्याच्या चिरा देखील मी उघड्या ठेवणार नाही, ते तिथून आतमध्ये येऊ शकणार नाही. त्यामुळं हे त्यांचं नेहमीच झालंय. पण त्यांना आता हे समजण्याची गरज आहे की आंबेडकरवादी आता जागलेला आहे आणि बाबासाहेबांचा हत्ती नगरपालिकेत आहे, तो त्यांचा अपमान होऊ देणार नाही आणि तो नेहमी अन्यायाविरुद्ध त्यांच्या अपमानाविरुद्ध आवाज उठवणार.
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन होणे बारामती नगरपालिकेमध्ये खूप गरजेचं होतं आणि आपण पाहायला गेलं तर आजपर्यंत बारामती नगरपालिकेमध्ये कधीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन हे सव्वीस जानेवारी रोजी केलं गेलं नव्हतं. ज्यावेळेस मी दोन हजार बारा ते पंधरा या कालावधीमध्ये नगरसेविका होते त्यावेळेस मी याविषयी आवाज देखील उठवला होता आणि त्यानंतर दोन हजार पंधरा साली शासनाचा जी आर निघाला, त्यामध्ये सर्व महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन हे बारामती नगरपालिका असेल किंवा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये करणं बंधनकारक राहील असा शासनाचा जी आर होता. परंतु मागील दोन तीन वर्षापूर्वी पण अशा पद्धतीने नगरपालिकेकडून महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन हे नगरपालिकेत न केल्यामुळे मागच्या तेवीस तारखेला मी बारामती नगरपालिकेमध्ये एक पत्र दिलं आणि त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान लिहिले आणि ते भारताचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून लागू झाली आणि म्हणून आपण सव्वीस जानेवारी हा दिवस साजरा करतो, तर या महापुरुषाच्या प्रतिमेचं पूजन हे नगरपालिकेत व्हावे यासाठी मागणी केली असता मुख्याधिकारी यांनी सांगितले की ताई, येणाऱ्या जनरल मीटिंगला आपण हा विषय प्रामुख्याने घेऊयात आणि सर्वानुमते ठराव करून इथून पुढच्या काळामध्ये आम्ही बारामती नगरपालिकेमध्ये अ, महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन हे नक्की करू असा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला होता. आणि इथून पुढे जर त्यांच्याकडून जर त्या शब्दाची अंमलबजावणी किंवा तो शब्द पाळला नाही गेला तर आम्ही इथून पुढच्या काळामध्ये सर्व समाज संघटना, सर्व पक्ष एकत्रित येऊन याच्या विरोधात आवाज नक्की उठवणे उठवू एवढं या ठिकाणी बोलते. आणि काल जो प्रकार घडला त्याचा मी या ठिकाणी जाहीर असा निषेध करते.